नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे 65 प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 1 आहे, वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ आहे मूर्ख माणसात अल्पज्ञान असणारा श्रेष्ठ ठरतो. ऑप्शन 2 आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 2, हात तोकडे पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर याचा योग्य अर्थ आहे मदत करण्यास क्षमता कमी पडणे. ऑप्शन 2 आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, उदंड या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर उदंडच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? ऑप्शन 2 कमी. ऑप्शन 2 बरोबर आहे. उदंडच्या विरुद्धार्थी कमी येणार आहे. प्रश्न क्रमांक 4, अली, मधुप, मिलिंद म्हणजे काय? तर अली, मधुप आणि मिलिंद म्हणजेच काय? भ्रमर. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी शुद्ध शब्द आहे ऑप्शन 2 मधील उज्ज्वल हा काय आहे? शुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक 6, नम्रता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर नम्रताच्या विरुद्धार्थी आहे उद्धटपणा. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द सांगा. तर शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द आहे ऑप्शन 2 कृत्रिम. प्रश्न क्रमांक 8, पर्वत या शब्दाच्या समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. तर पर्वतच्या समानार्थी नसलेला शब्द काय आहे? हिमालय, कारण हिमालय या ठिकाणी विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 9, रणशूर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर रणशूरच्या विरुद्धार्थी आहे पळपुटा. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, वाहत्या गंगेत हात धुणे या म्हणीचा अर्थ सांगा. तर या म्हणीचा अर्थ आहे सर्व साधने अनुकूल असली की तो फायदा करून घेणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा चुकीच्या वाक्यात उपयोग केला आहे ते ओळखायचे आहे. तर या ठिकाणी चुकीचा वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग केलेला काय आहे? तर मी परीक्षेत नापास झालो म्हणून बाबांनी मला डोक्यावर घेतले. तर येथे परीक्षेत नापास झाल्यावर कोणतेही बाबा डोक्यावर घेणार नाहीयेत. तर या ठिकाणी हा वाक्यप्रचार काय आहे? चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक 12, कौमुदी या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर कौमुदीच्या समानार्थी आहे चांदणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर अशुद्ध शब्द या ठिकाणी हा येणार आहे ऑप्शन 1 मधील नाविन्य.
प्रश्न क्रमांक 14, त्याज्य या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर त्याज्य म्हणजेच काय? ग्राह्य. त्याज्यच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? ग्राह्य. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 15, शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. तर शीतावरून भाताची परीक्षा म्हणजेच काय? वस्तूच्या लहान भागावरून त्या संपूर्ण वस्तूची परीक्षा होते. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, प्रादुर्भूत होणे म्हणजे काय? तर प्रादुर्भूत होणे म्हणजे दिसू लागणे. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखायचा आहे. जलच्या समानार्थी काय येणार आहे? सलील येणार आहे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी प्रतिकूल कसं येणार आहे बघा. ऑप्शन 3 मध्ये जे प्रतिकूल आहे ते आपलं बरोबर उत्तर आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, जन्म आला हेला आणि पाणी वाहून मेला या म्हणीचा विरुद्धार्थी म्हण ओळखायचे. जन्म आला हेला आणि पाणी वाहून मेला याच्या विरुद्धार्थी म्हण कोणती येणार आहे? ज्ञान तिथे मान. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20, गणेशरावांना हॉटेलच्या व्यवसायात नुकसान सोसावे लागले. हे जे नुकसान सोसावे लागले या शब्दांना अधोरेखित केलेलं आहे. तर या शब्दसमूहासाठी खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार बरोबर बसेल ते सांगायचं आहे. उत्तर आहे अंगावर शेकणे. ऑप्शन 2 बरोबर आहे. नुकसान सोसावे लागणे म्हणजेच काय? अंगावर शेकणे. प्रश्न क्रमांक 21, पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखायचा आहे. प्रतिबिंबच्या समानार्थी येणार आहे प्रतिमा. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, अशुद्ध शब्द ओळखा. तर या ठिकाणी अशुद्ध शब्द संगीत आहे. तर संगीत कसं यायला पाहिजे? अशा प्रकारे आलं पाहिजे. त्यामुळं संगीत या ठिकाणी अशुद्ध शब्द आहे. ऑप्शन 1 आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, लघु या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर लघुच्या विरुद्धार्थी आहे दीर्घ किंवा गुरु आपण त्याला म्हणतो. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 24, शेरा सव्वा शेर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. तर शेरा सव्वा शेर म्हणजे काय? एकाला दुसरा वरचढ ठरणे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 25, वामनरावांची आता अन्नान दशा झाली, पण एकेकाळी या घरात डॅश डॅश या वाक्यात पुढीलपैकी कोणता वाक्यप्रचार योग्य आहे ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी वाक्यप्रचार येणार आहे वामनरावांची आता अन्नान दशा झाली आहे, पण एकेकाळी या घरात अत्तराचे दिवे लागायचे, म्हणजे अत्तराचे दिवे लागणे हा आपला वाक्यप्रचार बरोबर येणार आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 26, समशेर या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखा. तर समशेरच्या समानार्थी येणार आहे तलवार. ऑप्शन 3 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 27, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी सिंहासन हा शब्द बरोबर आहे, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 28, उदार या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर उदारच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? कंजूस, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 29, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी अचूक शब्द येणार आहे मही, ऑप्शन 1 मध्ये जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 30, म्हण ओळखायचे या ठिकाणी. म्हण काय पहा, ज्ञानेश्वरराव इथली माणसं साधी आहेत, त्यांना घोळात घ्यायला दोन गोड शब्द देखील पुरतील, दादागिरी करण्याची गरज नाही, गुळानं मरतो तिथे विष कशाला, रामराव म्हणाले. ज्ञानेश्वररावांनी मान डोलावली. या म्हणीचा काय ओळखायचा आहे? तर या वाक्यासाठी कोणती म्हण बरोबर असेल ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन 4 बरोबर आहे, गुळानं मरतो तिथे विष कशाला, ऑप्शन 4 बरोबर आन्सर आहे. प्रश्न 31, सगळेच मुसळ केरात या म्हणीचा अर्थ ओळखा. तर याचा अर्थ आहे मुख्य व महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्याने घेतलेले सर्व परिश्रम वाया जाते, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 32, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर मैत्री हा शब्द ऑप्शन 1 मध्ये जो आहे तो बरोबर आहे, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 33, असमाधान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? तर असमाधानच्या विरुद्धार्थी आहे समाधान, ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 34, नदी या शब्दात समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर नदीला समानार्थी काय आहे? तरंगिणी, ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 35, ऐच्छिक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऐच्छिकच्या विरुद्धार्थी आहे अपरिहार्य, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 36, शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी अचूक शब्द कोणता असणार आहे? ऑप्शन 4 मध्ये जो अतिथी शब्द आहे तो आपला अचूक शब्द आहे, ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 37, विशिष्ट या शब्दाच्या समानार्थी असलेला शब्द. तर विशिष्टच्या समानार्थी काय? खास, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 38, शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी प्रावीण्य ऑप्शन 3 मधलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 39, नीटनेटका या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर नीटनेटकाच्या विरुद्धार्थी असणारे गबाळा, ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 40, विशी विद्या तिशी धन या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. तर याचा अर्थ आहे योग्य वेळेत योग्य काम करणे, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 41, शुद्धलेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी स्थैर्य बरोबर आहे, ऑप्शन 2 मधलं, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 42, प्रतिष्ठा या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर प्रतिष्ठाच्या समानार्थी आहे मान मरातब, ऑप्शन 4 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 43, अनियंत्रित या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर अनियंत्रितच्या विरुद्धार्थी येणार आहे नियंत्रित, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 44, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी परीक्षा ऑप्शन 2 मध्ये जे आहे तो बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 45, संज्ञान या शब्दाच्या समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर संज्ञांच्या समानार्थी काय येणार आहे? सुज्ञ, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 46, प्राचीन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर प्राचीनच्या विरुद्धार्थी आहे अवार्चीन, ऑप्शन 2 बरोबर आहे, अवार्चीन. प्रश्न क्रमांक 47, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर प्रावीण्य हा ऑप्शन 3 मध्ये जो आहे तो बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 48, सुसंगत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर सुसंगतच्या विरुद्धार्थी विसंगत येणार आहे, ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 49, अवहेलना या शब्दाच्या समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर अवहेलनाच्या समानार्थी आहे अपमान. आता या ठिकाणी अवहेलना याला अपमान, हेटाळणी, दुर्लक्ष असे अर्थ होतात त्याचे, पण सदर परीक्षेत याचा अर्थ अपमान हे उत्तर दिलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 50, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी परीट ऑप्शन 2 मध्ये जो आहे तर तो बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 51, कुचकामी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर कुचकामीच्या विरुद्धार्थी येणार आहे फलदायी, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 52, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी शिक्षण ऑप्शन 1 मध्ये जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 53, मगरमिठी या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर मगरमिठी घट्ट पकड ऑप्शन 4 मध्ये जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 54, माजी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी विद्यमान येणार आहे, माजीच्या विरुद्धार्थी विद्यमान, ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 55, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे. तर इतिहास हा शब्द ऑप्शन 4 मध्ये जे आहे तो बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 56, रामबाण या शब्दाच्या समानार्थी असलेला शब्द ओळखायचा आहे. तर रामबाणच्या समानार्थी आहे जालिम उपाय किंवा अचूक, ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 57, उच्च नीचता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याच्या विरुद्धार्थी आहे समानता, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 58, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर आर्थिक शब्द कसा येणार आहे? ऑप्शन 1 मध्ये जे आहे तो आर्थिक शब्द बरोबर आहे.
प्रश्न 59, उथव या शब्दाच्या विरुद्धार्थी म्हणजे समानार्थी शब्द आहे, तर उथवच्या समानार्थी काय येणार आहे? भरती. ऑप्शन 2 बरोबर आहे, भरती. प्रश्न क्रमांक 60, शहरवासी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर शहरवासीच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? ग्रामीण. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 61, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे. तर वार्षिक हा शब्द कसा येणार आहे? ऑप्शन 3 मध्ये जो आहे तो वार्षिक शब्द बरोबर आहे, ऑप्शन 3. प्रश्न क्रमांक 62, मर्त्य या शब्दाबद्दल विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर मर्त्याच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? अमर येणार आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 63, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी महत्त्वाचे हा शब्द येणार आहे, ऑप्शन 1 मध्ये जे आहे तो बरोबर आहे आपला. प्रश्न क्रमांक 64, अफाट विस्तार या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अफाट विस्तारच्या विरुद्धार्थी आहे मर्यादित, ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 65, खालील शब्दांमधून शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर शीर्षक हा शब्द ऑप्शन 4 मधील बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 66, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर हळूहळू ऑप्शन 2 मध्ये जो आहे तो बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मराठी व्याकरणाचे 66 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.